श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. गुरुवारी हळदीचे हे पाच उपाय करा, तुमचे नशीब बदलेलच. जर तुम्हाला गुरुवारी काही कामासाठी बाहेर जावे लागत असेल तर या दिवशी सकाळी गणेशाची पूजा केल्यानंतर त्यांना हळदीचा तिलक लावावा. तसे कपाळावर हळदीचा टिळक लावून घराबाहेर पडा. असे केल्याने तुम्हाला कामात यश मिळेल. घरामध्ये वास्तुदोष असल्यास घराच्या कोपऱ्यात हळद फवारल्याने वास्तुदोष दूर होतात असे म्हणतात. रात्री वाईट स्वप्ने तुमची साथ सोडत नसतील तर हळदीच्या गाठीवर कळवा किंवा मोळी बांधा. यानंतर ते डोक्यावर ठेवून झोपावे. तुम्हाला स्वतःच फरक दिसून लागेल. आर्थिक तंगीमुळे त्रस्त असाल तर गुरुवारी हळद आणि अक्षदा घेऊन विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करा. असे केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि कृपा करतात. असे केल्याने आर्थिक संकटातून सुटका होते. पैशाची कमतरता दूर करण्यासाठी गुरुवारी एका कपड्यात पाच अख्खी हळद बांधा. मग ते लॉकर, कपाट, तिजोरी किंवा कुठेही पैशांच्या ठिकाणी ठेवा. असे केल्याने पैशांची कमतरता दूर होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. धन्यवाद.